Chhagan Bhujbal मंत्रीपद न मिळाल्यामुळे नाराज आहेत हे तर आता सर्व ज्ञात आहे. पण या नाराजी दरम्यान जहाँ नहीं चैना वहा नहीं रहना असं वक्तव्य भुजबळांनी केलंय. परिणामी राजकारणाच्या पडद्यामागे नेमकं काय घडतंय याचा अंदाज लावताना अनेक जण सध्या छगन भुजबळ राष्ट्रवादी सोडून भाजपामध्ये जाणार असा अंदाज लावत आहेत. त्यामुळे नेमका हा अंदाज कशाच्या आधारावर लावला जातोय, खरंच छगन भुजबळ भाजपामध्ये जातील का, हे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय MAHARASTRA KATTA. छगन भुजबळ यांनी नागपूरमधील राष्ट्रवादीच्या मेळाव्याला गैरहजेरी लावली. त्यानंतर विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाकडे देखील छगन भुजबळ यांनी पाठ फिरवली आणि या सगळ्या मागे कारण सांगण्यात आलं होतं ते म्हणजे छगन भुजबळांची नाराजी. पंधरा तारखेला महायुती सरकारच्या एकोणचाळीस मंत्र्यांचा शपथग्रहण सोहळा झाला, पण ओबीसी नेते छगन भुजबळ यांना मंत्री पदापासून वंचित ठेवण्यात आलं. त्यामुळे छगन भुजबळ राष्ट्रवादीवर नाराज असल्याच्या चर्चांमध्येच छगन भुजबळ यांनी जहाँ नहीं चैना वहा नहीं रहना असं वक्तव्य केलं होतं आणि या वक्तव्यावरून छगन भुजबळ राष्ट्रवादी सोडणार असल्याचं म्हटलं जातंय. आता छगन भुजबळांनी केलेल्या या सूचक वक्तव्यानंतर त्यांनीच केलेल्या अजून एका वक्तव्यामुळे छगन भुजबळ हे राष्ट्रवादी सोडून इतर कोणत्या नाही तर भाजपा पक्षामध्ये प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. छगन भुजबळ यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसमवेतच्या बैठकीनंतर आपल्या मंत्री पदाबाबत मुख्यमंत्री devendra fadanvis आग्रही होते असं म्हटलं आहे. त्यांच्या याच वक्तव्यावरून छगन भुजबळ महायुतीवर नाही तर फक्त राष्ट्रवादी पक्षावर, त्यातूनही खास करून अजित पवार व सुनील तटकरे यांच्यावर नाराज असल्याचं कळतंय. त्यामुळे राष्ट्रवादीवर नाराज असलेले छगन भुजबळ हे आता महायुतीतील भाजपामध्ये जाऊ शकतात अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता छगन भुजबळ यांनी जरी भाजपामध्ये जाण्याचे संकेत दिले असले तरी सुद्धा भाजपला छगन भुजबळ हवेत का हे देखील पाहावं लागतं. तर छगन भुजबळांच्या पक्ष प्रवेशासाठी भाजपा देखील आग्रही राहू शकते. ओबीसी समाजाचे नेतृत्व करणारे दोन प्रमुख नेते होते, एक म्हणजे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे आणि दुसरे म्हणजे छगन भुजबळ. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर भाजपने त्यांच्याकडचा ओबीसी नेता गमावला. त्यामुळे भाजपला त्यांच्या पक्षात एका ओबीसी नेत्याची गरज आहे, खास करून तेव्हा जेव्हा राहुल गांधी सातत्याने संसदेत जातीनिहाय जनगणनेची मागणी करत आहेत आणि भाजपची हीच गरज छगन भुजबळ यांच्या रूपाने पूर्ण होऊ शकते. त्यामुळे भाजपा छगन भुजबळ यांच्या पक्ष प्रवेशासंदर्भात आग्रही राहू शकते. तर छगन भुजबळ यांनी केलेली वक्तव्ये, त्यांची नाराजी आणि याहूनही मोठं म्हणजे राष्ट्रवादी पक्षात त्यांची झालेली अवहेलना, या सगळ्या गोष्टींमुळे छगन भुजबळ हे राष्ट्रवादी पक्षाला रामराम ठोकत जय श्रीराम म्हणत भाजपामध्ये प्रवेश करणार अशी शक्यता सध्या राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि MAHARASTRA KATTA या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.